शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासादायक देखील बातमी आली आहे. सध्या पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती साधारणतः तीन ते चार योजनांचे पैसे जमा होणार आहेत. जे शेतकरी मित्र या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहतील त्यांना सविस्तर बातम्या पाहायला मिळणार आहेत. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून कोणती अतिशय महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आजच्या ठळक बातम्या. पहिलीच मोठी बातमी, अतिवृष्टी अनुदानास दोनशे एकवीस कोटी रुपये मंजूर, वितरणास मान्यता, पावणे दोन लाख शेतकऱ्यांना होणार मदत. एकंदरीत जर पाहायला गेलं तर पहिलेच शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी पाहायला मिळत आहे. सध्या पाहायला गेलं तर आता धाराशिव जिल्ह्यातील एक लाख ऐंशी हजार शेतकऱ्यांसाठी दोनशे एकवीस कोटींच्या अतिवृष्टी अनुदान वितरणास मान्यता देण्यात आली आहे. त्यानुसार आता धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम ही जमा होणार आहे. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे व शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या पुढील जिल्ह्यांची यादी देखील आपण पाहणार आहोत. त्यासाठी या व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. रब्बी हंगाम मोबाईल ॲपने ई पीक पाहणी प्रक्रियेसाठी पंधरा जानेवारीची डेडलाईन, शेतकऱ्यांना होणार फायदा, नोंदणी करण्याचे कृषी विभागाचे आवाहन. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. आता जर पाहायला गेलं तर एक डिसेंबरपासून रब्बी हंगामाची ई पीक पाहणी करता येत आहे. त्यानुसार आता शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करण्याकरिता पंधरा जानेवारीपर्यंत अंतिम मुदत आहे. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांना तात्काळ ई पीक पाहणी करून घेण्याचे आवाहन केले जात आहे. ई पीक पाहणी केले तर शेतकऱ्यांना रब्बी हंगामाच्या पीक विम्याचा आणि नुकसान भरपाईचा लाभ होणार आहे. मोठी बातमी, मोफत वीज, दूध अनुदान, लाडक्या बहिणींना मिळणार पैसे, विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनामध्ये दोन हजार एकशे सत्तेचाळीस कोटी रुपयांची तरतूद. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी पस्तीस हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी चाळीस लाख रुपयांच्या पुरवणी मागण्या सरकारने दोन्ही सभागृहामध्ये मांडल्या. यामध्ये कृषी विभागासाठी दोन हजार एकशे सत्तेचाळीस कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. त्यानुसार आता शेतकऱ्यांना मोफत वीज, दूध अनुदान आणि लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आहे. अतिवृष्टीचे नुकसान पाचशे चौवेचाळीस कोटी रुपये मंजूर, जिल्ह्यातील सहा लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर होणार रक्कम जमा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी आहे. नुकसान भरपाईसाठी बीड देखील जिल्हा पात्र पाहायला मिळत आहे. जर पाहायला गेलं तर खरीप हंगामातील अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त बीड जिल्ह्यातील सहा लाख शेतकऱ्यांसाठी पाचशे चौवेचाळीस कोटी रुपये अनुदान मंजूर केले असून आता लवकरच बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम ही जमा होणार आहे. त्यामुळे आता लवकरच बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळणार आहे व शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या पुढील जिल्ह्यांची यादी देखील आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा.
कांदा दरासंदर्भातील बातमी. नवीन खरीप कांदा दरामध्ये क्विंटल मागे एक हजार चारशे रुपयापर्यंत घसरण. सध्याचे चित्र जर पाहायला गेलं तर आता राज्यातील प्रमुख कांदा बाजार आवारांमध्ये नवीन खरीप कांद्याची आवक वाढत असल्यामुळे सध्या कांद्याच्या दरामध्ये क्विंटल मागे एक हजार चारशे रुपयापर्यंत घसरण झाले असल्याचे दिसून आले आहे. मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेतून राज्यामध्ये एक लाख पंप, शेतकऱ्यांना दिलासा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शेतीसाठी लागणाऱ्या विजेचा तुटवडा भरण्यासाठी आणि शेतकऱ्यांचा त्रास कमी करण्यासाठी शासनाकडून राबवण्यात येत असलेल्या मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेतून आतापर्यंत एक लाख पंप देण्यात आले आहेत. याचा नक्कीच शेतकऱ्यांना फायदा होत आहे. मोठी बातमी, शेतकऱ्यांना कोणत्याही तारणाशिवाय मिळणार कर्ज. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी भारतीय रिझर्व्ह बँकेने तारणमुक्त कर्जाची रक्कम दोन लाख रुपये केली आहे. वाढ वाढीचा हा निर्णय एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लागू होणार आहे. विशेष बाब म्हणजे या अंतर्गत शेतकऱ्यांना कोणतेही तारण न ठेवता दोन लाख रुपयांचं कर्ज मिळणार आहे. याचा नक्कीच आता राज्यातील शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. अतिवृष्टीबाधितांच्या मदतीसाठी चारशे चौतीस कोटींच्या निधीची मंजुरी, शेतकऱ्यांना दिलासा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी पाहायला मिळत आहे. तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील बातमी आपण पाहणार आहोत. त्यासाठी तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. सध्या पाहायला गेलं तर आता नुकसान भरपाईसाठी हिंगोली देखील जिल्हा पात्र पाहायला मिळत आहे. हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती चारशे चौतीस कोटी रुपयांचा निधी हा जमा होणार आहे. त्यामुळे आता हिंगोली देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. व शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या पुढील जिल्ह्यांची यादी देखील आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. मोठी बातमी, बळीराजा वीज सवलत योजनेसाठी तीन हजार पन्नास कोटी रुपयांची तरतूद, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर आता विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि यामध्ये आता बळीराजा वीज सवलत योजनेसाठी तीन हजार पन्नास कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. याचा नक्कीच आता राज्यातील शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. राज्यातील महिलांसाठी मोठी बातमी, लाडक्या बहिणींसाठी एक हजार चारशे कोटी रुपये खर्चाला अधिवेशनामध्ये मंजुरी. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता नागपूरमध्ये सुरू झालेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये पुरवण्या मागण्या सादर करण्यात आल्या. यामध्ये लाडकी बहीण योजनेच्या खर्चासाठी एक हजार चारशे कोटींच्या खर्चाला मंजुरी देण्यात आली आहे. त्यानुसार आता लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सहाव्या हप्त्याची रक्कम ही वर्ग करण्यात येणार आहे. महत्त्वाची बातमी, केवायसी अभावी शेतकऱ्यांचे पाच कोटी बहात्तर लाख रुपये पोर्टलवरच, अतिवृष्टीग्रस्तांसाठी दीड वर्षामध्ये एकाहत्तर कोटी रुपये मंजूर.
सध्या जर पाहायला गेलं तर आता नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. तुमचा देखील जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. सध्या जर पाहायला गेलं तर आता ई के वाय सी अभावी शेतकऱ्यांचे पाच कोटी बहात्तर लाख रुपये पोर्टलवरच अडकून असल्याची स्थिती आहे. त्यामुळे सध्या नुकसान भरपाईचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना के वाय सी करण्याचे आवाहन केले जात आहे. के वाय सी केले तरच आता नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होणार आहे. सध्या पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांसाठी दीड वर्षामध्ये एकाहत्तर कोटी रुपयांची रक्कम ही मंजूर करण्यात आली आहे. गतवर्षीच्या तुलनेमध्ये यंदा लाल कांद्याची मोठी आवक, बाजारभावामध्ये एका आठवड्यामध्ये तेराशे रुपयांची घसरण. सध्या जर पाहायला गेलं तर लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये लाल कांद्याची गतवर्षी डिसेंबरच्या संपूर्ण महिन्यामध्ये पाच लाख त्रेपन्न हजार क्विंटल आवक झाली होती. यंदाच्या हंगामामध्ये डिसेंबर महिन्यातील दोन आठवड्यांमध्ये चार लाख छत्तीस हजार क्विंटल इतकी आवक झाल्यामुळे यंदा लाल कांद्याची बंपर आवक झाली असल्याचे पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर सध्या बाजारभावामध्ये देखील चांगलीच घसरण पाहायला मिळत आहे. जर पाहायला गेलं तर एका आठवडा एका आठवड्यामध्ये कांद्याच्या दरामध्ये तेराशे रुपयांची घसरण झाली असल्याचे चित्र आहे. हवामानासंदर्भातील बातमी. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भामध्ये थंडीची लाट. सध्याचे चित्र जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये चांगलीच थंडी वाढली असल्याचे पाहायला मिळत आहे. सध्या पाहायला गेलं तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भामध्ये थंडीची लाट आली असल्याचे चित्र आहे. राजकारणातील मोठी बातमी. उद्धव ठाकरे अचानक गेले देवेंद्र फडणवीसांच्या भेटीला, आदित्यही उपस्थित, सगळेच चकित. सध्या जर पाहायला गेलं तर आता राजकारणातील मोठी बातमी पाहायला मिळत आहे. उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीला गेले असल्याचे चित्र आहे. त्यांच्यासोबत आदित्य ठाकरे देखील उपस्थित असल्याचे पाहायला मिळत आहे. त्यामुळे सध्या सगळेच चकित झाले असल्याचे चित्र आहे. मोठी बातमी. कळंब येथील पासष्ट हजार तीनशे एकतीस शेतकऱ्यांना त्र्याहत्तर कोटी पंचेचाळीस लाख रुपयांचा निधी मंजूर, शेतकऱ्यांना दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर आता धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी पाहायला मिळत आहे. तुमचा देखील तालुका किंवा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. सध्या पाहायला गेलं तर कळंब तालुक्यातील पासष्ट हजार शेतकऱ्यांकरिता त्र्याहत्तर कोटी रुपयांचा निधी हा मंजूर झाला आहे. व शेतकरी मित्रांनो, आता तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील अपडेट आपण पाहणार आहोत. त्यासाठी तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.